तुमच्या तिजोरीमध्ये खळखळाट आहे, पैसा नाही आहे. आणि अशा स्थितीमध्ये वेगवेगळ्या योजना तुम्ही आणतात, महसुली तूट वाढताय, नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढतोय, पेन्शन, भत्ता, पगार, घेतलेल्या कर्जावरचं व्याज, घेतलेल्या कर्जावरचे हप्ते, याच्यामध्ये तुमच्याकडे पैसे नाही. कर्ज काढण्यासाठी आपलं हे हप्ते फेडण्यासाठी परत कर्ज काढावं लागतंय. 8 लाख कोटीचं कर्ज तुमच्याकडे, 8 लाख हजार कोटी. का करता तसं? माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मागच्या कालखंडामध्ये विरोधी पक्ष नेते होते आणि विरोधी पक्ष नेते असताना सभागृहामध्ये त्यांनी भाषण केलं होतं की शेतकऱ्यांच्या जमिनी तुम्ही मातीमोल भावात घेतात, शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त करतात. तो 2013ला कायदा आला, लार कायदा, Land Acquisition and Requisition Act, भूसंपादनाचा, त्या कायद्यानुसार शेतकऱ्यांना काहीतरी न्याय मिळत होता. एक 4.5 पट रेडी रेकनरच्या किंवा बाजार मूल्याच्या किंमतीनं त्याला पैसे मिळत होते. देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या कालखंडामध्ये सरकारच्या हे निदर्शनास आणून दिलं होतं की बाबा रे, हा कायदा तुम्ही रद्द का केला? उद्धवजींना विचारत होते प्रश्न. उद्धवजींच्या कालखंडामध्ये निम्म्यावर किमती आणल्या. त्या कालखंडामध्ये 4.5 पटीनं रक्कम मिळत होती सरकारला जमिनी द्यायला. कधी कधी शेतकरी स्वतःहून तयार व्हायचा की हो मला मला पैसा मिळतोय, 10 लाखाच्या ऐवजी 50 लाख माझ्या पदरामध्ये जर जमिनीची किंमत मिळत असेल तर कधी कधी स्वतःहून शेतकरी त्या ठिकाणी समोर येत होता. पण आता काय केलं, 10 लाखावर 20 लाख रुपये देतात. कशासाठी त्या शेतकऱ्यांना? माझा प्रश्न नव्हता, हा माननीय देवेंद्रजींचा प्रश्न होता. मी आज त्यांना विचारतोय की तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्हाला एवढ्या मोठ्या जमिनी घ्यायच्या आहात तर त्या शेतकऱ्यांना का मारतात, का त्याचं जीवन उद्ध्वस्त करतात? पण त्या जमिनीचं मूल्य इतकं कमी नका देऊ की त्याला आत्महत्या करावी लागेल. पूर्वीच्या कायद्यानुसार द्या. ठेकेदारांचे पोटं भरण्यासाठी कामं करतात, शेतकऱ्याला दुसऱ्या दिवशी मारतात. अध्यक्ष महोदय, कामं कुठे होत आहेत? कामं होत आहे मुंबई, पुणे, नाशिक रोडचे कामं असतील, कुठे रेल्वेचे कामं असतील, कुठे भुयारी मार्गाचे असतील.
गरज आहे विकासाच्या दृष्टीने तर गरज आहे, मी नाही म्हणत नाही, पण अध्यक्ष महोदय मुंबईला करा, मुंबईचे मेट्रो नवी मुंबईपर्यंत हलवा. लोकसंख्या जास्त आहे, वाहतूक जास्त आहे, पण मेट्रोच्या संदर्भात सरकारलाच मी विचारू इच्छितो की या मेट्रोमधले रोजचे जाणाऱ्यांचे प्रवासी संख्या मला सांगा, दररोज जाणाऱ्यांचे प्रवासी संख्या मला तुम्ही सांगा, मेट्रोसाठी लागलेला खर्च सांगा. आज साऱ्याच्या साऱ्या नागपूरपासून तर पुण्यापर्यंत ज्या मेट्रो रेल्वे ह्या तोट्यामध्ये आहे. आज त्याच्यावरचं व्याज भरणं सरकारला कठीण जात आहे. मग या ठिकाणी मेट्रोच्या संदर्भामध्ये नुसता पैसा खर्च करायचा. साऱ्या शेतकरी जेवढे आहेत जे दररोज आत्महत्या करतात, त्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांचा साधा उल्लेख ह्याच्यामध्ये नाही आहे. जो आदिवासी आज किड्या मुंग्यांना मरतोय, जो कुपोषणानं मरतोय, त्या आदिवासींचं अनुदान दुसरीकडे वळवत असताना तुम्हाला शरम नाही वाटले? त्या आदिवासींच्या उत्थानासाठी काय योजना आहेत? काय तुमच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद आहे? किती योजना सुरू आहेत मला सांगा. कृषीच्या किती योजना सुरू आहेत सांगा. कशासाठी तूट वाढवून घेत आहेत? 45,000 कोटी रुपयाची तूट अर्थसंकल्पामध्ये येणं म्हणजे या राज्य सरकारचं अपयश आहे. शेतकऱ्यांसाठी द्या, पण शेतकऱ्यांचं अनुदान नाही, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाच्या संदर्भामध्ये अर्थमंत्र्यांनी एक शब्द उच्चारला नाही. कापूस नाही, सोयाबीन नाही, कांदा नाही, शेतकरी मेला तरी चालेल, त्यांना आत्महत्या केल्या तरी चालतील, आम्हाला काही घेण्यात नाही, आम्हाला लाडके बहीण पुरेशी आहे. अरे ज्या लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये देऊ म्हटलं ते तुम्ही देत नाही. ज्या शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू असं तुम्ही सांगितलं, का कर्जमाफीची घोषणा झाली नाही याच्यामध्ये? अरे एक एक बोगद्यासाठी 50,000 कोटी खर्च करता तुम्ही मुंबईमध्ये, मेट्रोसाठी 1-1 लाख कोटी रुपये तुम्ही खर्च करता, 10-10 लाख कोटीपर्यंत तुम्ही विमा क्षेत्रामध्ये खर्च करता. माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज जे आहे संपूर्ण माफ केलं तर 43,000 कोटीच्या घरामध्ये. अरे सारं कर्ज माफ केलं असेल, सारं शेतकऱ्याच्या डोक्यावर जेवढं असेल नसेल कर्ज ते माफ करायचं असेल तर एक 25-30 हजार कोटीच्या वर जाणार नाही. आणि एक तुमची मेट्रो 50 लाख 50,000 कोटी 1 लाख कोटी रुपयाचे होते. अरे एखादा प्रकल्प कॅन्सल करा, आमच्याकडे वळवा ना.
आमच्या शेतकऱ्याचं काही मागत नाही शेतकरी, तुमच्या पोटाला अन्न देतोय, दिवसरात्र परिश्रम करतोय, घाम गाळतोय. अरे त्यानं अन्न नाही घातलं का दगडा खाणार का नोटा खाणार आहेत तुम्ही? त्याने जर तुम्हाला अन्न पुरवलं नाही तर तुम्ही काय खाणार आहात? का त्या समुद्रातले माती खाणार आहात, वाळू खाणार आहात? अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्याला सर्वात जास्त दुर्लक्षित केलं असेल तर तुम्ही केला. सर्वात जास्त पापी आहात तुम्ही. या याच्यामध्ये लाखो शेतकऱ्यांनी ज्या आत्महत्या केल्या, त्या आत्महत्या केलेल्या विधवांचे शाप तुमच्या पाठीशी लागतील. जरी तुम्ही निवडून येत असलात ना तरी आज त्यांच्या चिल्लपाल्ल जे ओरडताय, जे रडताय, ज्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या चिल्लपाल्ल रडताय, त्यांच्या शाप तुम्हाला लागतील. किती असा किती रडा, नुसते कामं करायचे, नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढवत राहता, वाढवा. पण प्लॅनला काय पैसा आहे? डीपीडीसीला किती पैसा आहे? प्लॅनमध्ये आज पैसा नाही आहे, डीपीडीसीला आज पैसा नाही आहे. त्यासाठी हे चित्र योग्य नाही. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की या ठिकाणी तुम्ही एक समिती या ठिकाणी कार्यान्वित केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, कर्जमाफीच्या संदर्भामधला तर निर्णय याच अधिवेशनात व्हावा अशी माझी अपेक्षा आणि तो होईल. जर खरं सरकार असेल शेतकऱ्यांच्या बाजूला, खरं तुम्हाला शेतकऱ्याची जाण आणि राहणार असेल तर कर्जमाफी करून दाखवा. जाऊ द्यावा एखादा रस्ता, कुठले मार्ग काढत राहतात 1 लाख कोटीचे आणि 50,000 कोटीचे. खरं आमच्या शेतकऱ्यांचा कर्जमाफ, अरे आयुष्यभर ऋणी राहू तुमचे. पण या ठिकाणी अध्यक्ष सदाभाऊ तुम्ही करा. आणि म्हणून माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, की सारं करत असताना मेट्रोचं जाळं झालं, मिनी रेल्वे काढली, काय काढली, ह्या किती नुकसानीमध्ये आहे ते सांगा. किती कर्ज यांच्यासाठी काढलाय, किती यांच्या साठी काढलेल्या कर्जावर तुम्ही व्याज भरतात. अरे त्या व्याजापोटी सुद्धा तुम्ही ठरवलं जेवढं व्याज तेवढं भरतात, तेवढं माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे रे, का नाही होते? म्हणून अध्यक्ष महोदय, अनुशेष दूर करण्यासाठी प्रयत्न करा, आदिवासींच्या कुपोषणासाठी प्रयत्न करा, मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी करा. मागासवर्गीयांच्या शिष्यवृत्त्या दिल्याने, आदिवासींच्या शिष्यवृत्त्या दिल्याने 8-8 महिने झाले, 10-10 महिने संजय गांधी वृद्ध योजना बंद आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी आत्महत्या योजना त्या ठिकाणी त्याला लाभ द्यायचा ते बंद आहे. अनेक योजना बंद झाल्या, अनेक योजनांमध्ये लाभ नाही आहे, दुरुस्तीला पैसे नाही आहे, रस्ते दुरुस्तीला पैसे नाही आहे. मोठे मोठे हायवे तयार होतात, ग्रामीण भागातले रस्ते ओस पडतात, अशी स्थिती आहे. शिक्षणाच्या व्यवस्था कोलमडत चाललेल्या आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती राहणार आहे संदर्भामध्ये की सरकारने लक्ष द्यावं.